आपण सायासे करुनी बहुते, सकळ ही समृद्धी जाते. उदो अस्तु या देहाते प्रतिपाळावे का? सर्वस्वे शिणोनी येथे अर्जवावी संपत्ती जाते. तेणे स्वधर्म सांडूनी देहाते पोखावे काई? मग हे तव पाच मेळावा, शेखी अनुसरेल पंचत्वा. ते वेळी केला के गिवसावा क्षीणु आपुला. म्हणून केवळ देहभरण, ते जाणे उघडी नागवण. या लागी एथ अंतःकरण देयावेना. दिवस उजाडल्यापासून रात्रीपर्यंत खूप कष्ट करून आपण संपत्ती आणि समृद्धी गोळा करतो आणि या मिळवलेल्या संपत्तीच्या सहाय्याने परावलंबी देहाचा प्राणपणाने सांभाळ करतो. हे सारे कशासाठी करतो? आपले आयुष्य खर्ची घालून खूप प्रयत्नाने संपत्ती गोळा करायची आणि तिचा उपयोग स्वधर्माच्या पालनासाठी न करता शरीराला सुखाने पोसण्यासाठी कशाला करायचा? हे आपले शरीर म्हणजे पाच भूतांचा मेळावा. काळ आला की ती पाच भूते पंचमहाभूतांमध्ये क्षणार्धात विलीन होणार. त्यावेळी इंद्रिय पोषणासाठी घेतलेले अथक श्रम आणि संपत्ती मग कोठे शोधणार? सर्व क्षणार्धात हरवणार. पार्था, म्हणून तुला सांगतो, देहाचे पोषण ही प्रकट नागवणूक आहे. हे लक्षात घेऊन शहाण्या पुरुषाने त्यात अंतःकरण गुंतवू नये. एरवी इंद्रियांचिया अर्था सारिखा विषयो पोखिता. संतोषु कीर चित्ता आपजेल. परितो संवत्सराचा सांगातु जैसा नावेक स्वस्थु. जव नगराचा प्रांतु सांडिजेना. बापा विषाची मधुरता झणे आवडी उपजे चित्ता. परितो परिणाम विचारिता प्राणुहरी. देखे इंद्रियी कामू असे तो लावी सुख दुराशे. जैसा गळी मीनु आमिषे भुलविजेगा.
परितया माझी गळू आहे, जो प्राणा ते घेऊन जाये, तो तैसा ठाऊवा नोहे झाकलेपणे. तैसे अभिलाषे येणे कीजेल, जरी विषयाची आशा धरिजेल, तरी वरपडा होईजेल क्रोधानळा. पार्था, आपली ही इंद्रिय आहेत, त्यांच्या वासना उफाळून येतात आणि त्या वासनेला अनुकूल असे विषय आपण पुरविले की इंद्रिय सुखावतात आणि मनाला खूप संतोष होतो. परंतु त्यातला एक धोका मी तुला दृष्टांताद्वारे देतो. साळसू चोरांची जशी संगत शेवटी हानिकारक ठरते, तशी ही विषयवासना. हा जो चोर असतो तो काय करतो, तर शहराची हद्द संपेपर्यंत गप्प बसतो, कारण माणसांची वर्दळ भोवती असते. किंवा तू असे बघ, मधुर असल्यामुळे चवीला विषाची सुद्धा गोडी वाटते, परंतु त्याचा परिणाम काय होईल हे तुला ठाऊक आहेच. प्राणच जाणार ना. इंद्रियांच्या पाशी विषयभोगाविषयी प्रचंड लालसा असते. ती सुखाविषयी खोटी आशा निर्माण करते. कशी, तर गळाला आमिष लावलेले असते म्हणून मासा भुलतो, परंतु होते काय, तर त्या आमिषामागे जो लोखंडी गळ असतो तो झाकला गेल्यामुळे माशाला दिसत नाही आणि त्यामुळे माशाचा प्राण जातो. त्याप्रमाणे विषयवासना मनी घट्ट झाली की त्या विषयवासनेला अडथळा निर्माण करणाऱ्यांबद्दल मनी क्रोध निर्माण होतो आणि त्यात वासनेची आहुती पडते. जैसा कवळो निया पारधी, घातेचिये संधी, आणि मृगाते बुद्धी साधावया. एथ तैसीची परी आहे, म्हणून संगु हा तुझ नोहे. पार्था दोन्ही काम क्रोध हे घातुक जाणे. म्हणून हा आश्रयोचिन करावा, मनीही आठवो न धरावा, एकु निजवृत्तीचा बोलावा नासो नेदी. पारधी जसा हरिणाला ठार मारण्यासाठी चहूबाजूंनी त्याला घेरतो आणि सावज बुद्धीच्या बळावर खेचून आणतो, त्याप्रमाणे तोच प्रकार इथे घडतो. म्हणून हा वासनेने लडबडलेला इंद्रिय संग चांगला नाही, कारण काम क्रोध हे दोन मारेकरी आपल्याला घेरतात. म्हणून त्यांच्या आश्रयाला जाऊ नये की मनात आठव ठेवू नये. स्वधर्माचा जिव्हाळा नष्ट होऊ नये याची काळजी आपली आपणच घ्यायची.
अगा स्वधर्मु हा आपुला जरी का कठीणु जाहला, तरी हाची अनुष्ठिला भला देखे. येरु आचारु जो परावा, तो देखता कीर बरवा, परी आचरतेनि आचरावा आपुलाची. सांगे शूद्र घरी आघवी, पक्वान्ने आहाती बरवी, ती द्विजे केवी सेवावी दुर्बळु जरी जाहला. हे अनुचित कैसे निकीजे, अप्राप्य केवी इच्छिजे, अथवा इच्छिलेही पाविजे विचारी पा. आपण जगत असलेला धर्मच नेहमी श्रेष्ठ असतो. स्वधर्म म्हणजे स्वकर्तव्य. या कर्तव्याचे पालन करणे कितीही कठीण असले तरी त्या कर्तव्य पालनात आपण सतत दंग असले पाहिजे. दुसऱ्याचे आचारधर्म लांबून दिसायला मोहक वाटतात, परंतु त्या मोहात न पडता आपलाच आचारधर्म माणसाने अनुसरावा, त्यातच त्याचे कल्याण असते. जे अप्राप्य असते त्याची इच्छा माणसाने कधी मनी धरू नये असे माझे मत आहे. समजा इच्छा झाली म्हणून ती मिळवण्यासाठी धडपड कशाला करायची याचाही तू विचार कर. तरी लोकांची धवळारे देखोनिया मनोहरे, असती आपुली तणारे मोडावी केवी. हे असो वनिता आपुली कुरूप जरी जाहली, तरी भोगिता तेची भली जिया परी. तेवी आवडे तैसा सांकडू आचरता जरी दुवाडू, तरी स्वधर्मची सुरवाडू पारत्रिकीचा. स्वधर्माचे आचरण श्रेष्ठ हे तुला दृष्टांताच्या आधारे विशद करतो. लोकांचे सुंदर चिरेबंदी वाडे पाहून गरीब लोकांनी आपल्या गवती झोपड्या कशाला मोडून टाकायच्या? तुम्हाला काय त्या श्रीमंती वाड्यात राहायला मिळणार आहे म्हणून आपली राहती घरे मोडून टाकायची? आपली अर्धांगिनी जरी सुंदर वाटली नाही तरी तिच्याशीच संसार करणे शेवटी हितावह ठरते. त्याप्रमाणे स्वधर्म कितीही कष्टकर असला, क्लेश देणारा असला, आचरायला कठीण असला तरी ह्या स्वधर्माच्या आचरणातच मानसिक समाधान लाभते आणि मोक्षाचे दरवाजे शेवटी तोच उघडतो.
हागा साखर आणि दूध हे गौल्यकीर प्रसिद्ध, परी कृमिदोषी विरुद्ध घेपे केवी. ऐसे निही जरी सेविजेल, तरी ते आळुकीची उरेल, जे ते परिणामी पथ्य नव्हेल धनुर्धरा. म्हणून आणिकांसी जे विहित आणि आपण पेया अनुचित, ते नाचरावे जरी हित विचारिजे. या स्वधर्माते अनुष्ठिता वेचू होईल जीविता, तोही निका वर उभयता दिसत असे. ऐसे समस्त सुरशिरोमणी बोलिले जेथ शारंग पाणी, तेथ अर्जुन म्हणे विनवणी असे देवा, हे जे तुम्ही सांगितले ते सकळ कीर म्या परिसले, परी आता पुसेन काही आपुले अपेक्षित. गाईचे दूध आणि साखर हे मिश्रण खूप रुचकर म्हणून प्रसिद्ध आहे, परंतु पोटात जंत झालेले असताना हे मधुर मिश्रण घेणे हितावह ठरेल का? आणि केवळ आग्रह झाला म्हणून हे शर्करा मिश्रित दूध घेतले तर त्याचा परिणाम सुखकारक होणार नाही. म्हणून तुला एकच सांगतो, इतरांना हितकारक असलेले आणि जे आपल्याला अजिबात हितावह नाही, म्हणजेच आपल्याला अहितकारक असलेले काहीही स्वीकारू नये. स्वधर्माचे आचरण करीत असताना आपले प्राण जरी खर्ची पडले तरी उभयलोकी ते उत्तम ठरते. याप्रमाणे सर्व देवांचे शिरोमणी भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले, पार्था, तुला माझे बोलणे लक्षात येते ना? तेव्हा भक्तराज अर्जुन म्हणाला, देवा, तुला मी एक विनंती करतो. तू जे जे मला सांगितलेस ते मी लक्षपूर्वक ऐकले, तरीसुद्धा मला काही विचारावेसे वाटते.